खेड तालुक्यातील साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास गावांसहित खेड शहराला जोडणाऱ्या देवणे पुलाचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झाल्याचा आरोप करत संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते जलाल राजपूरकर यांनी केली होती. तसेच या मागणीसाठी त्यांनी उपोषण देखील सुरू केले होते. मात्र आज कार्यकारी अभियंता तसेच उपअभियंता यांनी राजपूरकर यांची भेट घेत संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर जलाल राजपूरकर यांनी आपले उपोषण मागे घेतले आहे.
देवणे पूल व जोड रस्ता याच्या दर्जाहीन कामाच्या विरोधात मी या ठिकाणी उपोषणास बसलो होतो. सदर ते दर्जाहीन काम काढून त्या ठिकाणी योग्य प्रकारे काम व्हावे असे माझी या ठिकाणी मागणी होती. कालपासून काल दिनांक सव्वीस फेब्रुवारीपासून या ठिकाणी मी उपोषणास बसलो आहे. माननीय कार्यकारी अभियंता यांच्या चर्चा झाली, उपअभियंता यांनी येऊन या ठिकाणी चर्चा केली. मी जी मागणी केली होती त्यांचं त्यांनी योग्य प्रकारे सर्वे केला, पुन्हा जाऊन तपासणी केली त्याची आणि त्यांनी ते काम दर्जाहीन असल्याचं या ठिकाणी मान्य केलं. दर्जाहीन काम काढून टाकून त्या ठिकाणी योग्य प्रकारे पुन्हा काम करून देण्याचं लेखी आश्वासन उप सार्वजनिक बांधकाम उपअभियंता खेड यांनी आत्ता या ठिकाणी मला दिल्यामुळे मी आज माझं उपोषण या ठिकाणी स्थगित करीत आहे.